श्री स्वामी समर्थ. काही प्रभावी किचन टिप्स. लाटणे फ्रीजमध्ये गार करून पोळ्या लाटल्याने पीठ लाट लाटण्यावर अजिबात चिटकत नाही. मासे खाताना काटा घशात अडकल्यास एक दोन केळी खावीत. काजू व इतर ड्रायफ्रूटमध्ये कीड लागू नये म्हणून डब्यात दोन तीन लवंग टाका. कारल्याची भाजी करताना कारल्याची भाजी त्या करताना त्याचा कडूपणा घालवण्यासाठी चिरलेल्या कारल्याच्या चकत्या काही वेळापर्यंत ताकात बुडवून ठेवाव्यात. स्वयंपाक करताना जळलेली भांडी साफ करण्यासाठी त्यात अर्धा चमचा रांगोळी आणि अर्धा चमचा कोणतीही डिटर्जंट पावडर टाकून भांडी घासा, स्वच्छ होतील. बागकाम वगैरे केल्यानंतर हात स्वच्छ व नरम राहावेत यासाठी चमचाभर गोड्या तेलात साखर मिसळून हातावर रगडा व नंतर पाण्याने धुवून टाका. पोट बिघडलेले असते तेव्हा आल्याचा व लिंबूचा रस एकत्र करून थोडं मीठ कालवून घ्या, बरे वाटेल. घरातील कोणताही पंखा, अगदी एक्झॉस्ट फॅनसुद्धा स्वच्छ करण्यास ठेवायचा असेल तर रॉकेलमध्ये कापडाची चिंधी बुडवून त्याने फॅन घासून पुसा. भाज्या फ्रीजमध्ये ठेवताना एक कोरडा स्पंजचा तुकडा त्याबरोबर ठेवा. दोन तीन दिवसानंतर स्पंजचा तुकडा पिळा व त्यातील पाणी निघून गेल्यावर भाजीच्या बॉक्समध्ये पुन्हा ठेवा. कपड्यावरील तेलाचे डाग घालवण्यासाठी त्या डागांवर थोडं पेट्रोल चोळा आणि नंतर ते कपडे धुवा. डोसा बनविताना डोस्याचे पीठ तव्याला चिकटू नये म्हणून वांग्याचा किंवा कांद्याचा तुकडा तेलात बुडवून तव्यावर चांगला फिरवावा. हिवाळ्यात खोबऱ्याचे तेल घट्ट होऊ नये म्हणून त्यात कॅस्टरचे ऑइलचे थेंब टाका आणि चांगले हलवून घ्या. पावसाळी दमट हवेत खोबऱ्याचे ढोल तसेच ठेवू नये. एकाच्या दोन वाट्या करून उडीद डाळीत ठेवाव्यात म्हणजे त्यांना बुरशी न लागता त्या चांगल्या राहतात. तोंडात फोड झाल्यास एका हाताचे बोट दुधावरील साईत बुडवा आणि त्या जागी लावा, आराम होईल. लाल मिरची दळायला देण्यापूर्वी तिला मोहरीच्या तेलाचा हात लावावा, वर्षभर लाल रंग राहतो. वर्षभराचे तिखट, मसाला, हळद यांना कीड लागू नये म्हणून हिंग टाकून ठेवावा. पुरण शिजवताना डाळीबरोबर एक मूठभर तांदूळ घालावे म्हणजे पुरण चांगले घट्ट होते. पुरणाची, गुळाची, सांज्याची किंवा खव्याची पोळी करताना कणकेत किंचित सोडा घालावा, पोळ्या हलक्या होतात. शिरा करताना रवा निम्मा भाजल्यानंतर ओल्या नारळाचा चव खव घालून पुन्हा भाजावा. नंतर नेहमीसारखा शिरा करावा, जास्त चवदार होतो. पुरण शिजताना हरभऱ्याच्या डाळीतच चमचाभर तूरडाळ टाकली की पुरण चांगले शिजते व आमटीला कटही चांगला येतो. मेथी न भिजवता मेथीचे लाडू करायचे असल्यास मेथी चांगली भाजून घेऊन पावडर तयार करून रव्याबरोबर लाडू करावेत. बेसन लाडू करताना हरभरा डाळ भट्टीतून भाजून नंतर डाळ दळून त्याचे लाडू करावेत.
तूप कमी लागते. बेसन चटकन भाजले जाते. डाळ भाजल्यामुळे पौष्टिकपणा वाढतो. लाडू पचायलाही हलके होतात, खमंग होतात. गोड बुंदी, बर्फीचे लाडूचे तुकडे उरल्यास दूध व ब्रेड घालून खीर किंवा पुडिंग बनवावे. श्रीखंड फसफसू नये म्हणून चक्का फेसावा व साखरेत साखर भिजेल तेवढे दूध घालून साखर अर्धवट विरघळली की फेसलेला चक्का घालावा व कालवावे. आंब्याचा रस श्रीखंड आंबट असल्यास त्यात थोडा खाण्याचा सोडा दुधात विरघळून घालावा. सर्व आंबटपणा निघून जातो. आंबट पदार्थात खूप साखर घातल्यास चव वेगळी लागते. गुलाबजाम हमखास चांगले होण्याकरता खवा मळताना त्यात अर्धी वाटी पनीर मिसळावे. पनीरमुळे पाक आतपर्यंत शिरतो आणि गुलाबजाम हलके होतात. मेदूवडे करताना वड्याचे पीठ पातळ झाल्यास त्यात बारीक रवा मिसळावा. वडे कुरकुरीत होतात. कोणत्याही प्रकारची धिरडी करताना कांदा कापून घालण्याऐवजी किसून घालावा. त्यामुळे धिरडी छान व कुरकुरीत होतात. ताक आंबट होऊ नये म्हणून त्यात भरपूर पाणी घालून ठेवावे. वाढायच्या वेळी वरचे पाणी ओतून द्यावे. ताक आंबट होत नाही. छोले करण्यासाठी चणे रात्री भिजत घालण्यापूर्वी त्या पाण्यात सोडा घालण्याऐवजी चार पाच वेळा तुरटी फिरवावी. सकाळी चणे उपसून नेहमीप्रमाणे कुकरमध्ये शिजवावे म्हणजे चणे चांगले मऊ होतात. ताकाची कढी केल्यावर कधी कधी फाटल्यासारखी वाटते तेव्हा पंधरा वीस शेंगदाण्याची मिक्सरमध्ये पेस्ट करून ताकात मिसळावी आणि नंतर कढी करावी. असे केल्यास कढी फाटत नाही. पहिली उकळी आल्यावर गॅस बंद करावा. काही भाज्या चिरल्यानंतर हाताला काळे डाग पडतात व ते लवकर जात नाहीत. भाजी चिरण्यापूर्वी हाताला व्हिनेगर चोळावे. काम झाल्यावर कोमट पाण्याने हात धुवून टाकावे. कोबी शिजवून खाण्यापेक्षा कच्चा खावा. कॅल्शियम भरपूर मिळते. कोबी किसून कोशिंबीर करावी, छान लागते. पेपर डोसा मिश्रण मिक्सरमधून काढताना त्यात एक मध्यम आकाराचा कांदा चिरून टाकावा व अर्धी वाटी दुधामध्ये थोडे बेसन कालवून त्यात मिसळावे. नंतर पीठ आंबवण्यास ठेवावे. त्यामुळे डोसा एकदम पातळ व कुरकुरीत होतो व तव्याला अजिबात चिकटत नाही. इडल्या उरल्यावर कुस्करून त्याचा आपण नेहमी रव्याचा उपमा बनवतो त्याप्रमाणे उपमा बनवावा, चांगला होतो. डोसे कुरकुरीत हवे असतील तर तांदूळ व उडीद डाळ चार ते एक या प्रमाणात घ्यावी. जर मऊ डोशासाठी हे प्रमाण तीन एक असे असावे. पुलाव, जिरा राईस किंवा मोकळा भात करायचा असल्यास कुकरमध्ये दीडपट पाणी घालून फक्त दोन शिट्ट्या कराव्यात. भात फडफडीत होतो. एखादी भाजी किंवा उसळ करताना मसाले डायरेक्ट फोडणीत टाकल्याने चांगला स्वाद येतो, पण पुष्कळदा मसाले करपतात म्हणून एक चमचाभर तेलात मसाला घोळून मग ते फोडणीत घातले तर मसाले करपत नाही आणि त्याचा स्वादही पदार्थात उतरतो. कोबीची भाजी उरली असल्यास तिला बेसन घालून परतून घ्या आणि गव्हाची कणिक मळून हे सारण स्टफ करा. गरमागरम स्टफ्ड पराठे बनवून चटणी किंवा सॉसबरोबर खा.
दररोज एकसारखी आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर त्यात पाच सहा पालकाची पाने बारीक चिरून घाला. आमटीला वेगळीच चव येईल. कच्चे बटाटे नेहमी हवेशीर जागेवर साठवले पाहिजेत. प्लास्टिकच्या पिशवीत बटाटे ठेवू नये. याव्यतिरिक्त फ्रीजमध्येही बटाटे ठेवणे अयोग्य आहे. बटाट्यांना कांद्याबरोबर ठेवू नये, ते लवकर खराब होतात. कांदे साठवण्यासाठी कोरडी आणि अंधारी जागा योग्य ठरते. भिंतीवरील कपाटात कांदे साठवणे सर्वात उत्तम. कांदे फ्रीजमध्ये ठेवू नयेत. कांद्यासारखेच लसूण अंधारी, कोरडी आणि थंड जागी ठेवावे. फ्रीजमध्ये कधीही लसूण साठवू नये. बटाटे आणि लसण लसूण एकत्र ठेवू नयेत. टोमॅटो फ्रीजमध्ये न ठेवता बास्केट किंवा काचेच्या भांड्यात हवेशीर जागेवर ठेवावे. फ्रीजमध्ये ठेवल्याने टोमॅटोचा स्वाद बिघडतो. साबुदाण्याची खिचडी करताना मिरच्यांचे तुकडे न घालता मिरचीचा ठेचा घालावा. त्यामुळे मिरचीचा तुकडा दाताखाली येण्याचा धोका कमी होतो. त्याप्रमाणे खिचडीला एकसारखा तिखटपणा मिळतो. पालकाच्या भाजीत पुदिन्याची पानं घालून वरून लिंबू पिळल्यास स्वाद वाढतो. गरम तव्यावर थालीपीठ थापता येत नाही म्हणून एखाद्या जाड कागदावर किंवा प्लास्टिकवर थापून मग थालीपीठ तव्यावर टाकावे. सुगंध यावा यासाठी दही विरजताना त्यात कढीपत्त्याची दोन तीन पाने टाकावी. बुंदीचे लाडू उरल्यास दूध घालून त्यात खीर करावी. हे खीर चवीला छान लागते. स्वयंपाकघरात एखाद्या वस्तूनं पेट घेतल्यास त्यावर मीठ आणि खाण्याचा सोडा टाकावा. यामुळे आग पटकन विझते. कोणतेही पीठ चाळताना चाळणीत छोटीशी वाटी ठेवावी. पीठ लवकर चाळले जाते. आले. आले स्वच्छ करून फ्रीजमध्ये ठेवल्यास अधिक काळ टिकते. तसेच सहज चिरता व किसता येते. अंडे. अंडे उकडण्यापूर्वी पिनीने त्याच्या कवचावर अगदी लहानसे छिद्र करा. उकडल्यानंतर अंड्याचे कवच सहज काढता येईल. ऑमलेट. ऑमलेट बनवताना मिश्रणात थोडे दूध घालून फेटा, म्हणजे ऑमलेट सॉफ्ट आणि स्वादिष्ट बनते. आमरस किंवा आंब्याचे कोणतेही पदार्थ धातूच्या भांड्यात साठवून ठेवू नका. त्याचा रंग बदलण्याची शक्यता असते. आले, लसूण, मिरचीची पेस्ट अधिक काळ टिकून राहावी यासाठी त्यात मिठासोबत एक चमचा गरम तेल घालून चांगले एकत्र करा. पेस्ट स्वादिष्ट होते. बदामीची बदामाची साले सहज निघावीत यासाठी पंधरा ते वीस मिनिटे गरम पाण्यात भिजवून ठेवा. बटाटे आणि कांदे एकत्र ठेवल्यास बटाटे लवकर खराब होतात. पावभाजी करताना त्यामध्ये थोडेसे बीट किसून घालावे. त्यामुळे पावभाजीला छान रंग येतो. पावभाजी करताना पाव एकसारखे कापले जावेत त्या यासाठी एका भांड्यात गरम पाणी ठेवावे आणि त्यात बुडवून गरम झालेल्या सुरीने पाव कापावा. यामुळे पाव चांगले कापले जातात. फरसबी, मटारचे दाणे, भोपळी मिरची इत्यादी भाज्या शिजवताना आधी हळद मीठ घातलेल्या पाण्यात भाज्या शिजवाव्या. यामुळे रंग हिरवागार राहतो. अळूच्या वड्या करताना पाणी स्वच्छ पुसून थोडेसे तेल लावावे आणि वरून मीठ पसरावे. यामुळे वड्या चुरचुरीत होतात. लाल भोपळा, कलिंगड, खरबूज यांच्या बिया कडक उन्हात वाळवाव्या. नंतर सोलून साठवून ठेवाव्या. पदार्थ गार्निश करण्यासाठी त्याचा उपयोग होतो. महत्त्वाच्या किचन टिप्स. मेथी धुतल्यानंतर थोडं मीठ लावून ठेवा. तांदूळ शिजवताना लिंबाचा रस घाला, भात पांढरा होतो. पुलाव करताना संत्र्याच्या सालीचं चूर्ण मिसळा. यामुळे पुलावला सुगंध प्राप्त होतो. सॅलड बनवण्याआधी भाज्या आणि फळं फ्रीजमध्ये ठेवा. मनासारख्या आकारात कापता येईल. रस्सा दाट, स्वादिष्ट होण्यासाठी दाण्याचं कूट, नारळाचा चव खव मिक्सरला करून रश्श्यात घालावा. कुठलीही भाजी कमी पाण्यात शिजवावी, चविष्ट होते. भांड्याला कांद्याचा वास लागला असेल तर थोडा वेळ मिठाच्या पाण्यात घालून ठेवावं. हाताला किंवा पाटा वरवंट्याला येणारा मसाल्याचा वास जावा म्हणून त्यावर कच्चा बटाटा किंवा लिंबू चोळा. पुरीसाठी पीठ मळताना त्यात थोडं दूध व बेसन मिसळा. पुऱ्या खुसखुशीत बनतील. मसालेदार पदार्थाची करी घट्ट करण्यासाठी त्यात तिळाच्या पेस्टचा वापर करा. डोसा कुरकुरीत करण्यासाठी त्यात पोह्याचा चुरा मिसळा. दूध उकळण्यापूर्वी पातेल्यात थोडं थोडं पाणी घाला. दूध खाली लागणार नाही. हिरव्या पालेभाज्या लोखंडी कढईत शिजवा. त्यात लोहाचे प्रमाण वाढते. भाज्या, कडधान्य उकळल्यानंतर त्यातील पाणी फेकू नका. यात व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स मोठ्या प्रमाणात उतरते. त्यामुळे हे फेकू नये. हे पाणी भाजीत किंवा कणिक मळतानाही वापरता येते. उकळून न घेता हे हे त्या यांना वाफेरही वाफेवरही शिजवू शकता. भाज्या किंवा फळे चार पाच तास आधीपासून कापून ठेवू नये. यात असलेले व्हिटॅमिन सी आणि बी कॉम्प्लेक्स व्हिटॅमिन नष्ट होतात. म्हणून भाजी करतेवेळी आणि फळे खाणार असाल तेव्हाच कापावीत. वेळेचे अभाव असल्यास फळे, भाज्या आधीच कापून ठेवायच्या असतील तर त्या फ्रीजमध्ये व्यवस्थित बंद करून ठेवा. पुलावसाठी मसाला तयार करताना पदार्थ कोरडे भाजून मिक्सरवर दळून घ्यावे आणि हा मसाला पाण्यात चांगला उकळून घ्यावा. खळखळ उकळी आल्यावर गॅस बंद करून पाणी थंड होऊ द्यावे आणि याच पाण्यात भात शिजवावा. यामुळे मसाले तोंडात येत नाहीत आणि पुलावला छान वास लागतो आणि स्वादही वाढतो. ज्वारीचे दळण आणून बरेच दिवस झाल्यास भाकरी चांगली होत नाही, गोल थापली जात नाही. त्यावेळी पीठ भिजवताना त्यात थोडा शिजलेला भात घालावा. त्यामुळे भाकरी मोडत नाही. वरणासाठी डाळ शिजवताना त्यात एक चमचा मेथीची पुरचुंडी करून ठेवावी. यामुळे वरण रुचकर होते आणि पचनासाठी हलके होते.
कोणत्याही गोड पदार्थात कणीभर मीठ घातल्यास छान चव येते. रस काढण्यासाठी घरात ज्युसर नसल्यास फळ किसणीवर किसावी, छान रस निघतो. चकल्या बिघडण्याची कारणे. चकल्या नरम पडण्याची कारणे. भाजणीचे साहित्य भाजताना कमी भाजले गेले तर सर्व जिन्नस व्यवस्थित खमंग भाजावे. मोहन कमी झाले तर उकडीवर थोड्या तेलाचे मोहन घालावे आणि मळून चकल्या कराव्यात. चकल्या मोठ्या आचेवर किंवा अगदी लहान आचेवर तळल्यास चकल्या मध्यम आचेवर आचेवर तळाव्यात. चकलीच्या भाजणीची उकड गार पाण्याने मळल्यास भाजणीची उकड मळताना नेहमी गरम किंवा कोमट पाण्याने मळावी. चकलीचे पीठ गरजेपेक्षा नरम भिजवल्यास अशावेळी थोडी कोरडी भाजणी घालावी. मळून परत चकली करावी. चकली तेलातून लगेच काढल्यास चकल्या तेलात टाकल्यावर आधी बरेच बुडबुडे येतात. नंतर बुडबुडे बंद होऊन चकली थोडी खाली बसायला लागेल अशावेळी चकली झाली असे समजावे. त्याआधी चकली तेलातून काढू नये. चकल्या तेलात घातल्यावर विरघळण्याची कारणे. पिठात मोहन जास्त झाले तर थोडी भाजणीची उकड काढावी, तेल न घालता. आधी मळलेल्या पिठाचा थोडा भाग घेऊन त्यात मिक्स करावे आणि त्याच्या चकल्या करून पाहाव्यात. चकल्या तुटण्याची कारणे. चकल्या पाडताना तुटत असतील म्हणजे पीठ गरजेपेक्षा जास्त घट्ट मळले गेले आहे. गरम पाण्याचा हात घेऊन भाजणीची उकड किंचित मऊ मळावे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.